आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला असं वाटतं की यामध्ये भावना असायला हवा, श्रद्धा असायला हवी, देशाबद्दल प्रेम असायला हवं. सत्ताधारी आणि विरोधक म्हणून या बिलावर बोलण्यापेक्षा ज्या पद्धतीमध्ये देशाची सुरक्षा महत्वाची आहे, ज्या पद्धतीमध्ये देशाचं संविधान महत्वाचं आहे, ही भावना मनामध्ये ठेवून आपण या बिलावरती जर चर्चा केली तर मला वाटतं निश्चितपणे या बिलाचं महत्व या राज्याला, या देशाला लक्षात येईल. माझे सन्माननीय मित्र अभिजितजींनी बोलले की टायटल बरोबर नाही. मला वाटतं अभिजितजी टायटल पेक्षा भावना महत्वाच्या आहे. त्यामुळे मी म्हटलं की हे बिल हे देशासाठी आहे, बिल संविधानासाठी आहे, बिल राज्यासाठी आहे, हे बिल आपल्या तरुण तरुणीसाठी येणाऱ्या भविष्यासाठीच आहे आणि हे भविष्य बिघडू नये म्हणून हे बिल महत्वाचं आहे राज्याला आणि देशाला आहे. यामध्ये अनेक टीका झाल्या. सन्माननीय अनिल परब साहेब आमचे मित्र यांनी बोलले, सचिन भाऊनी थोडं चांगलं बोलले, थोडं वाईट बोलले, काही विषय त्यांनी समोर मांडले. पण हे मांडत असताना मला असं वाटतं की भाऊंचा जो एक आक्षेप त्यामध्ये होता की हे बिल मांडत असताना जर काही अधिकाऱ्यांचं मत घेऊन मांडलं तर भाऊ हा आक्षेप मी खोडू इच्छितो की हे बिल मागच्याच वेळेला सभागृहात आलं होतं, परंतु आपल्या सर्वांची मागणी होती ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि हे तिसऱ्यांदा एक 35 लोकांची समिती तयार केली, ज्यामध्ये विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विरोधाचे आणि सत्ताधारी असे सर्व एकत्रित मिळून या बिलावर समितीने अभ्यास केला. जवळजवळ 12,000 लोकांच्या त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन सजेशन्स आले आणि त्यानंतर हे बिल आज सभागृहापुढे काल विधानसभेत राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलं. आणि विधानसभेत मांडत असताना मला वाटतं की विरोधी पक्षाच्या लोकांनी जर कदाचित माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं स्पष्टीकरण, केलेलं भाषण आणि जे मुद्दे मांडले ते मुद्दे खोडले आहेत, ते जर केलं असतं तर कदाचित हे बिल आज विधान परिषदेमध्ये चर्चेला झालं नसताना एकमताने आम्ही ते पास करू शकलो असतो. त्यामुळे या बिलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जसं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकंदरीत 66 संघटना आहेत, त्यापैकी 6 संघटना या अतिशय देशविद्रोहीपणा प्रकाराने काम करतायत. आणि आम्ही हे पाहिलं. माझ्या मित्र पुन्हा एकदा मी अभिजितचं नाव घेतो, अभिजितनी पुन्हा एकदा म्हटलं की नेरेटिव्ह सेट करण्याचं आम्ही काम करतो.
निवडणुकामध्ये आम्ही नेरेटिव्ह सेट केला. मला एक गोष्ट अभिजितजी आपल्याला फार सन्मानपूर्वक सांगावीशी वाटते, मला यामध्ये कोणाचा अपमान करायचा नाहीये, परंतु भारत जोडो यात्रा ज्या वेळेला झाली तेव्हा किती संघटना देशभरातून अशा प्रकारच्या यामध्ये जोडल्या गेल्या होत्या याची माहिती जरा आपण जर इंटेलिजन्स कडनं किंवा IB कडनं घेतली तर मला तुम्हाला लक्षात येईल की मी जे म्हणत होतो ते कदाचित चुकीचं होतं. त्यावेळेला संविधानाच्या नावाखाली संविधान बदलणार, संविधान बदलणार, खिशामध्ये लाल कोरी डायरी ठेवून संविधानाच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेची, आंबेडकरी चळवळीतल्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम जर कोणी केलं तर त्या भारत जोडो यात्रेमध्ये असलेल्या डाव्या विचारसरणीच्या नक्षलवादी संघटनांनी, नक्षलवादी गटांनी केलं. त्यामुळे गावागावामध्ये जाऊन बैठका घेऊन दलित चळवळीच्या लोकांना गुमराह करून या देशामध्ये मोदी जर पुन्हा निवडून आले तर देशाचं संविधान बदलून टाकतील, संविधान घालून टाकतील अशा प्रकारची भूमिका केली.
मॅडमची सचिन अहिर आणि हेमंत पाटील त्यांच्या विनंती.
आणि आमचे गरीब भारतातले जनता आणि गरीब आंबेडकरी चळवळीतली जनता त्याला बोलली आणि ते तुमच्या मागे उभं राहण्याचा प्रयत्न केला. हा नक्षलवाद होता. सभापती महोदय, या माध्यमातून मग दंगली घडवायच्या, या माध्यमातून छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या. सन्माननीय माझे मित्र प्रवीण दरेकरांनी या गोष्टी सांगितल्या की एखाद्या मोर्चामध्ये घुसायचं, त्या मोर्चामध्ये घुसल्यानंतर त्या मोर्चाला काळा काळा डाग कसा लागेल याचा प्रयत्न करायचा. आज सभागृहामध्ये सन्माननीय माजी मुख्यमंत्री आता नाही आहेत, ते गेले, नाही तर मला त्यांना देखील सांगायचं होतं की ज्या कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली या विचारधारेला मारूनच ही शिवसेना बनली. आम्ही पण लालबाग परळमध्ये लहानाचे मोठे झालो, सचिन भाऊंना माहिती आहे, आम्ही सचिन भाऊ एकत्र
असलं पाहिजे असं नाही. ठराव वेगळा नाही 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 याच्यावर ऑब्जेक्शन आहे माझं, याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे.
विचारधारा मारून म्हटलं तर चुकीचा काय म्हटलंय, माझं चुकीचं काय आहे?
नाही नाही, एक मिनिट.
मी याच्यामध्ये स्पष्टीकरण अजून पुढे जाऊन देऊ शकतो, अजून पुढे जाऊन देऊ शकतो स्पष्टीकरण मी.
असं नाही, असं नाही सभापती नाही, असं नाही. असं तुम्हाला मान्य आहे का असं?
सभापती महोदय,
ते मारून म्हणजे काय म्हणायचं?
हा, मारून म्हणजे काय?
पराभूत करून,
मारून
विचारधारा वेगळी करून
पराभूत
म्हणजे काय?
केलं.
करून, पराभूत
हा
नाही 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 नाही,
करून ना,
हा
याचं
पराभूत करून असं म्हणायचंय त्यांना. मारून म्हणजे
सभापती महोदय, सभापती महोदय,
असं का?
अनिल परब मला साथ देतील याच्यामध्ये.
सभापती महोदय,
नाही, पराभूत करून म्हणायचंय ना तुम्हाला.
सभापती महोदय, पण मारून बोलले तर प्रॉब्लेम काय?
मारून बोललो तर काय चुकीचं आहे? सभापती महोदय, सभापती महोदय,
विचारधारा मारून,
त्याचं वर्डिंग आहे.
सभापती महोदय, कम्युनिस्ट विचारधारा संपवून, कम्युनिस्ट
विचारधारा मारून बोलले तर काय झालं?
ठीक आहे.
विचारधारा संपवून शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली.
एकदम अहो उगाच आक्षेप काढू नका
मारूनच आहे ना
आणि अनिल परब तुम्ही याला डिनाय करा, अनिल परब तुम्ही डिनाय करा, मी बोलतोय त्याला.
तुमची. नाही नाही, पूर्ण आहे.
अनिल परबजी मी बोलतोय त्याला डिनाय करा. कम्युनिस्ट विचारधारा संपवून,
एक मिनिट,
हो सभापती, विचारधारा
विचारधारा संपवून,
एक मिनिट, जरा खाली बसा सगळे.
बोलतायत.
विचारधारा.
सगळे मी उभी आहे, खाली बसा, मी खाली बसा. पण ही तुमची पद्धत आहे का? तुम्ही खाली बसा बरं आधी. दानवे साहेब खाली बसा. दानवे साहेब, त्यांनी त्यांच्या वाक्याचा अर्थ स्पष्ट केलाय.
अरे 2 मिनिटं शांत राहा. प्रसाद लाड, अंबादास दानवे, प्रसाद लाड यांनी त्यांच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट केला की पराभूत करून, पराभूत करून शब्द त्यांनी बदलला तो. मग त्यांनी पराभूत करून तुम्हाला तुमची भाषण झाल्यावर तुम्ही असाच गोंधळ करणार आहात का? नाही नाही, असं चालणार नाही. प्रसाद लाड त्यांचं ऐकून घ्या ना तुम्ही. त्यांनी शब्द नाही ऐकून घेणार नाही म्हणजे काय? तुम्ही ऐकून घ्या ना. तुमची भाषण झाली आता सगळ्यांची, त्याच्यानंतर तुम्ही आरडाओरडा करणार का? असं नाही बरोबर. अरे बाबा, त्यांनी वाक्य सांगितलं उलगडून स्वतःच. मी परत रेकॉर्डसाठी सांगते की आम्ही त्यांना पराभूत करून असा शब्द, मग काय बोललात काय तुम्ही? विचारधारा संपवले. त्यांना बोलायचा अधिकार आहे ना. हे पहा, मारणं हा शब्द काही असंसदीय नाहीये. मारणं हा शब्द काही असंसदीय नाही. प्रसादजी तुम्ही बोला, तुम्ही चालू ठेवा, तुम्ही चालू
संपवली आहे.
विचारधारा मारून बोललं का काय?
ठेवा.
सभापती महोदय, ही विचारधारा संपवली आहे. ही विचारधारा संपवून शिवसेना स्थापन झाली.
अहो तुम्ही आता विचाराची तर लढाई विचारानेच केली पाहिजे ना, असं नाही चालणार.
1966चा इतिहास काढा सभापती महोदय, 1966चा इतिहास काढा.
नाही नाही, एक मिनिट, काय त्याच्यात बोल, नाही नाही, असं त्याचं काही चुकीचं नाही.
नक्षलवादी विचारधारा संपवण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं. सभापती महोदय, हे नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत, नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत.
प्रसाद लाडांचं काही चुकीचं, तुम्ही ऐकून घ्या.
सभापती महोदय, हे मी खपवून घेणार नाही. अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला. हे शिवसैनिक नाही.
अहो त्यांचं पूर्ण ऐकून मला दिलं तर ना, मला ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
एक मिनिट,
बरं, एक काम करा,
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो.
एक एक मिनिट,
तुम्ही खाली त्यांचं झालं की तुम्हाला देते, 2 मिनिटं खाली.
एक एक मिनिट ना, मी बोलतोय. हो सभापती,
अहो पण त्याच्यात काही चुकीचं बोलले नाही त्यांनी, त्यांचे विचार
नाही नाही, अनिल परब साहेब तुम्ही सांगा.
सभापती महोदय, सभापती महोदय,
मांडलेत ना. तुम्ही उगाच आरडाओरडा काय करता? काय हे चाललंय? अहो पण मध्येच असा आक्षेप घ्यायची पद्धत नाहीये. विधेयकात काहीच आक्षेपार्ह बोलले नाहीयेत ते. प्रसाद लाडांना पूर्ण करू द्या ना. प्रसाद लाडांना पूर्ण, अहो त्यांना बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण करा ना.
पण मला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे का?
बरं बोला दानवे, बोला, चला एक मिनिट थांबा, 2 मिनिट.
सभापती महोदय.
सभापती महोदय, सभापती महोदय,
आता माझा अधिकार वापरू द्या थोडा. आणि हे पहा दानवे साहेब, तुम्ही 1 मिनिट म्हणजे 1 मिनिट बोला, परत 1 मिनिट म्हणजे थोडक्यात बोला.
मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला बोला.
माझा मुद्दा एवढाच आहे.
हा शांतता ठेवा, खाली बसा सगळे जागेवर.
माझा सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले. शिवसेना प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या आपण नक्सलाइट विषयी बोलतो का वेगळ्या विषयी बोलतोय?
बरं
आपण नक्सलाइट विषयी बोलतो का कोणत्या विषयी बोलतो?
बरं, तुमचं पूर्ण करा, तुमचं पूर्ण करा.
हा माझा मुद्दा आहे. तुम्ही शिवसेना प्रमुखांनी या विचार,
तुमची भाषणं झाली तर आता तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का? शिवसेना प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचारसरणी?
त्याचं पूर्ण ऐकून, अरे दादे करा, हो त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
हे नक्सलाइट विरुद्ध आहे ना हे बिल?
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाइट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे हे कसं बोलतात हे?
बरं ठीक आहे.
नाही, चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे आमचा. आमचा विरोध आहे या सगळ्याला. आमचा विरोध आहे याला. आमचा विरोध आहे याला.
मी 10 मिनिटासाठी सभागृह स्थगित करते. 10 मिनिटासाठी कामकाज थांबवलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.